buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील अनेक गावात अल्ट्राटेक कंपनीच्या नावावर सिमेंटच्या बोगस आणि कमी वजनांच्या बॅगची विक्री झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मिळालेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून मोठ्या रॅकेटचा खुलासा होण्याची शक्यता आहे. जळगाव जामोद तालुक्यातील अनेक गावात अल्ट्राटेक कंपनीच्या नावावर सिमेंटच्या बोगस आणि कमी वजनांच्या बॅगची विक्री झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात सुनगाव येथील रहिवासी गीताबाई बैस यांचे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेतून घरकुलाचं बांधकाम सुरू आहे. गीताबाई बैस यांचा मुलगा राजेंद्र सिंग लोकेंद्र सिंग बैस यानं या बांधकामासाठी खामगाव येथील शेख सलीम या सिमेंट विक्रेत्याकडून अल्ट्राटेक कंपनीचे सिमेंट खरेदी केले होते. परंतु सदर सिमेंट विक्रेत्यानं बोगस आणि कमी वजनाचे सिमेंट विक्री केल्यानं राजेंद्र बैस यांनी जळगाव जामोद पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी 25 डिसेंबरला फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून यामध्ये मोठं रॅकेट असण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. पोलिसात दाखल तक्रारीवरून जळगाव जामोद पोलीस ठाण्याचे
राजेंद्र लोकेंद्र सिंह बैस, राहणार सुनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा buldhana. मी माझ्या घरकुलचे बांधकाम करण्यासाठी खामगाववरून सिमेंट मागवले होते शेख सलीम शेख जलील यांच्याकडून. तर काही बॅगा यूज केल्यानंतर असं लक्षात आलं की हे सिमेंट कुठंतरी बोगस आहे म्हणून. तर याची कंप्लेंट मी पोलीस स्टेशनला काल दिनांक 25/12ला पोलीस स्टेशनला दिलेली होती. त्यानुसार पोलिसांनी 420चा गुन्हा दाखल करून <clears throat> माझ्या येथील ज्या बॅगा बोलावलेल्या होत्या त्या बॅगा आणि त्यांची गाडी हे जप्त करून पोलीस हे कारवाई <clears throat> 420ची कारवाई केलेली आहे व पुढील तपास जेही अधिकारी करत आहेत त्यांनी <clears throat> योग्य रीतीने तो तपास करून मला न्याय द्यावा ही विनंती करतो.